नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की मालिनी आता नंदिनीला विचारते की अॅनिव्हर्सरी कशी सेलिब्रेट झाली. त्यावेळेस नंदिनी आता जीवाकडे बघत म्हणते की जीवाने खरंच मला खूप मोठं सरप्राईज दिलं आणि हे सरप्राईज मी माझ्या आयुष्यात कधीही विसरणार नाही. एक नवरा म्हणून असं कुणीही गिफ्ट कोणत्याही बायकोला देत नाही, पण जीवांनी ते मला दिलं, त्यामुळे मी ते कधीही विसरणार नाही. तर आता जीवा नंदिनीकडे बघतच राहतो. तेच दुसरीकडे आता काव्य अनिशाला म्हणत असते की अगं आता मला सहन होत नाहीये, या सगळ्या गोष्टींचा मला एवढा त्रास होतोय ना की असं वाटतंय की मी मरून जावं. त्यावेळेस अनिशा आता काव्याला म्हणते की अगं तुला मरण जरी आलं ना तर पार्थ जिजू ते स्वतःवर घेतील, तुला चांगलंच माहितीये पार्थ जिजू तुझ्यावर किती प्रेम करतात. तेव्हा काव्या म्हणते की नाही, ते मरण मी पार्थवर कधी येऊ देणार नाही. तेव्हा अनिशा आता प्रेमानेच काव्याला मिठी मारते की अगं तुला कळतंय का, तू सुद्धा त्यांच्या प्रेमामध्ये गुंतत चालली आहेस, हे जरी तुला दिसत नसलं ना तरी सुद्धा तू पार्थ जिजूवर प्रेम करत चालली आहेस. त्यावेळी तिथे समोरच लाईटही पेटतो. तेव्हा अनिशा म्हणते की हे बघ सत्य आहे. तर मित्रांनो आता पुढे काय होईल कसं होईल सगळं पाहणं रंजक आहे, पण तुम्ही मालिका पाहताय का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.